चला या प्रश्नाकडे लक्ष द्या. 3 पुरुषांनी केलेल्या कामाचे प्रमाण 5 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. 3 पुरुषांनी केलेले कामाचे प्रमाण जे आहे 5 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. ठीक आहे, म्हणजे एका पुरुषाची कॅपॅसिटी किती झाली? 5/3 मुलं. ठीक आहे, त्यानंतर काय म्हणते की 5 महिलांनी केलेल्या कामाचे प्रमाण 5 महिलांनी केलेल्या कामाचे प्रमाण 8 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. 8 मुलांनी म्हणजेच एका महिलाची कॅपॅसिटी किती झाली? एक महिलाची कॅपॅसिटी झाली 8/5 मुलं एवढी. ठीक आहे, एका महिलाची कॅपॅसिटी. आणि समोर काय म्हणते की केल्याने कामा इतके, जर ते काम पूर्ण करण्यासाठी 12 पुरुष व 14 मुलांना 24 दिवस लागतात. 12 पुरुष प्लस 14 मुलांना किती दिवस लागतात? 24 दिवस लागतात असतील, तर ते काम पूर्ण करण्यासाठी 9 पुरुष 15 महिला व 12 मुलांना किती दिवस लागणार ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. ओके, चला तर आपण काय करू, सगळ्यांना मुलं मुलं करण्याचा प्रयत्न करू सगळ्यांना. ठीक आहे, ओके, तर 12 पुरुष आहे, इथे 14 मुलं आहे, तर पुरुषाला मुलांमध्ये कन्वर्ट करून घेऊ. एक पुरुष is equal to 5/3 मुलं is equal to किती आहे? 14 मुलं. किती होणार? 3 चौक 12, 4 पंचे 20, 30, 34 मुलं. 34 मुलं जे आहे विद्यार्थी मित्रांनो कामाला 24 दिवसात पूर्ण करतात. 34 मुलं कोणत्या तरी कामाला 24 दिवसात पूर्ण करतात. ओके, आता इथे पण सगळ्यांना मुलं बनवून घेऊ. एक पुरुष is equal to 5/3 मुलं प्लस 15 महिला, 15 is equal to एक महिला is equal to किती होते विद्यार्थी मित्रांनो? 8/5 मुलं, 8/5 मुलं. ओके, प्लस आणि हे 12 मुलं तर आहेत, 12 मुलं तर आहेच. ओके, चला किती होणार? 3 तिरी 9, 3 5 15 हे झाले, 5 तिरी 15, 8 त्रिक 24 हे झाले, आणि हे 12 विद्यार्थी मित्रांनो, हे 12, हे टोटल किती होणार? 12 मुलं. टोटल मुलं किती होणार विद्यार्थी मित्रांनो? 10, 30, 40 आणि 5 4 9 2 11 म्हणजे 51 मुलं. टोटल किती झाले? 51 मुलं. आता मला सांगा, झालं ना, 34 मुलं कोणत्या कामाला 24 दिवसात करतात, तर 51 मुलं त्याच कामाला किती दिवसात करतात? याला आपण कसं करत असतो, याला क्रॉस नसतं करत. ठीक आहे, 34 गुणिला 24 लिहित असतो आणि डिवायडेड बाय 51 करत असतो. 17 दुने 34, 17 त्रिक 51, 3 8 24, 8 गुणिला 2 16. तर उत्तर काय आलं पाहिजे? 16. ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 1 हे झालं आन्सर. तर या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे फाइंड आउट करायचं होतं.